नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 18 पर्यावरण आणि आपण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1, काय करावे बरे? नदी, तलाव यांमध्ये जलपर्णीची चादर पसरली आहे. उत्तर, नदी, तलाव यामध्ये जलपर्णीची चादर पसरली असेल तर ती वेळोवेळी काढून टाकावी. जलपर्णीमुळे पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होते, त्यामुळे त्या जलाशयात असणाऱ्या जलचर प्राण्यांना ऑक्सिजनची कमतरता भासते. तसेच जलपर्णीमुळे सूर्यप्रकाश जलचर प्राण्यांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून ही जलपर्णीची चादर वेळोवेळी काढून टाकावी. प्रश्न 2, जरा डोके चालवा. एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर, घार हा पक्षी छोट्या प्राण्यांची शिकार करून खातो. जर एखाद्या ठिकाणातील घारी राहिल्या नाही तर त्या ठिकाणी छोटे पक्षी, उंदीर यांसारख्या प्राण्यांची संख्या बेसुमार वाढेल आणि घारीवर अन्नासाठी अवलंबून राहणाऱ्या प्राण्यांची संख्येत घट होईल. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, प्राणी, पक्षी हवामान बदलानुसार वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायमस्वरूपी जातात, याला स्थलांतर असे म्हणतात. आ प्रश्न, पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. पक्षी घरट्यात अंडी घालतात. काही काळासाठी ही अंडी घरट्यात उबवली जातात. अंड्यातून पिल्ले बाहेर आली की त्यांची काळजी घेतली जाते. पिल्लू मोठे होऊन ते उडू लागले की ते घरट्यातून उडून जाते. ई प्रश्न, हवा प्रदूषणाची दोन कारणे लिहा. उत्तर, उद्योगधंदे, कारखाने यांतून बाहेर पडणारा धूर, वाहनातून बाहेर पडणारा धूर. ई प्रश्न, जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? जमिनीवरील उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण शेती, माल, उद्योगधंदे, जळाऊ लाकूड, उद्योगधंद्यांसाठी लागणारा कच्चा माल यासाठी उपलब्ध वनक्षेत्राचा आपण वापर करतो.
आयुर्वेदिक औषधे,
प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. अप्रश्न, जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. उत्तर, जैविक घटकांचे संवर्धन करणे. जैविक घटकांपैकी एक जरी घटक कमी झाला तर त्याचा परिणाम त्याच्या इतर घटकांशी संबंधावर परिणाम होऊन निसर्गाचा समतोल बिघडेल, याचा परिणाम मानवावरही होईल. म्हणून जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे.
आ प्रश्न, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे कारण मानवाने बेसुमार केलेल्या जंगलतोडीमुळे पर्यावरणातील विविध सजीवांचे निवारे नष्ट झाले. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांच्या सर्व गरजा या जंगलातच पूर्ण होतात, परंतु मानवाच्या हस्तक्षेपामुळे ही जंगलेच नष्ट झाल्याने त्यांचे अस्तित्व धोक्यात आले. वाढत्या प्रदूषणामुळे प्राण्यांच्या प्रजातींवर गंभीर परिणाम दिसून आला. प्रश्न क्रमांक 5, चूक की बरोबर ते लिहा. त्यामधील अ आहे, अजैविक घटकांमध्ये मृत वनस्पती व प्राण्यांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 6, खाली दिलेल्या वस्तू, पदार्थ, घटक यांची मानवनिर्मित, निसर्गनिर्मित अशा गटांमध्ये विभागणी करा. तर बघा, मानवनिर्मित मध्ये आहेत पुस्तक, पेन, खुर्ची, टेबल, वीट आणि निसर्गनिर्मित मध्ये आहे माती, घोडा, दगड, जलपर्णी, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पाणी, कापूस, झाडे. Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.